नमस्कार मित्रांनो, आई-वडिलांच्या या तीन चुकामुळेच मुली वाया जातात. प्रत्येक आई-वडिलांनी नक्की ऐका. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया Pragmic Marathi चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या मुलीने आपले नाव उज्ज्वल करावे, आपल्या कुटुंबाचे नाव उंच करावे असे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. कारण मुलीचा बाप होणे न खूपच अभिमानाची गोष्ट आहे. ही खूप अभिमानाची बाब आहे. कन्यादान करणे हे जगातील सगळ्यात मोठं दान आहे. या संपूर्ण जगात मुलींचे मोठे योगदान आहे. कारण मुलगी नसती तर हे सारे जग अस्तित्वातच आले नसते. मुलींचे चरित्र उज्ज्वल कसे करायचे प्रत्येक पालकाने याच्याकडे लक्ष देणे फारच गरजेचे आहे. मुलगी तिच्या आईवडिलांचा आणि कुटुंबाचा अभिमान असते, तेव्हा तिचे चारित्र्य व्यवस्थित आणि स्वच्छ असेल तरच ती तिच्या आईवडिलांची, तिच्या कुटुंबाची, तिच्या गावाची प्रतिष्ठा बनवू शकते. आपल्या चुकीच्या आचरणाने तिने तिचे चरित्र कलंकित केले तर ती मुलगी कुळ आणि कुटुंबाला कलंकित करते. एक मुलगी बिघडली तर दोन कुटुंबांना शर्मेने मान खाली घालावी लागते. पहिले वडील, वडिलांचे कुटुंब आणि दुसरे म्हणजे सासरचे सासू सासरे यांचे नाव, आदर, कीर्ती हे दोन्ही मातीत मिसळून जातात. मुलीचे चारित्र्य चांगले बनवणे हे सगळं काही पालकांवर अवलंबून असतं. पालक आपल्या मुलींना चांगले संस्कार कसे देतात यावरच ते सगळं ठरत असतं. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये एक कथा आहे. कलिंगपूर गावात एक छोटंसं गाव होतं. त्या नगरात वासुदत्त नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचं नाव सुदेवा होतं. सुदेवा अतिशय चंचल मनाची होती. त्या खूप सुंदर देखील दिसत होत्या. सुदेवाला तिच्या आईवडिलांची खूप लाडकी व्हायचं होतं. तशी ती होती. वडील वासुदत्त त्यांच्या मुलीला स्वतःपासून कधीच वेगळे करत नव्हते, कारण ते त्यांच्या मुलीशी खूपच संलग्न होते. तिच्यावर खूप म्हणजे खूप प्रेम करायचे. त्यांनी तिची इतके लाड केले की त्यांनी आपल्या मुलीची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. मुलीला बिघडवले, उद्धट स्वभावाचं बनवलं. असं म्हणतात की खूप स्वातंत्र्य दिलं तरी मुली मुक्त संचार करतात आणि त्यांना बिघडवते. असे मी म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करू नका. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांवर प्रेम केलेच पाहिजे. त्याचे वेळोवेळी लाडही केले पाहिजे, पण त्यांना चांगले कपडे देखील घालावेत. परंतु वेळ आल्यावर त्यांना वेळोवेळी फटकणे देखील फार गरजेचे आहे.
त्यांनी सुसंस्कृत असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. कुणाचा मुलगा किंवा मुलगी हा दुष्ट स्वभावाचा असेल तर त्यामुळे त्याला आयुष्यभर त्याच्या नक्कीच त्रास होतो आणि त्याच्या मूर्खपणामुळे त्याच्या पालकांनासुद्धा त्रास सहन करावा लागतो. वेळ आली तर गर्भपात होणे देखील ठीक आहे. मृत मुलाला जन्म देणे देखील योग्य आहे. स्त्रीला मूल न होणे हे सुद्धा ठीक आहे. पण श्रीमंत असून आणि समृद्ध असून मुलगा संस्कृत नसणे हे अतिशय चुकीचं आहे. इथे वासुदत्ताची मुलगी प्रेमात वाढली आणि लग्नासाठी पात्र झाली. इथे वासुदत्ताने एक विचार केला की माझ्या मुलीचे लग्न त्याच माणसाशी करीन जो माझा घर जावई म्हणून राहायला येईल. याचा असा विचार करून वासुदत्त ब्राह्मण आपल्या मुलीचे लग्न उच्च कुळात करून दिले नाही. एके दिवशी वासुदत्ताच्या दारात एक भिकारी ब्राह्मण आला. तो खूप शिकलेला आणि वेदांमध्ये पारंगत होता. तो खूप शिकलेला असून वासुदत्ताला तो भिकारी खूपच आवडला. त्याचे नाव व कुळ विचारून त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या कौस्तुभ नावाच्या ब्राह्मणाशी लावले आणि त्याच्यासमोर अट टाकली की लग्नानंतर ना तुला आमच्या मुलीला घेऊन इथंच राहावं लागेल. त्याने वासुदत्ताला होकार तर दिला आणि अशा प्रकारे त्यांचे लग्न झाले. आता सुदेवाचं लग्न करून तिचा नवरा तिच्याच वडिलांच्या घरी राहू लागला. सुदेवाचे वडील वासुदत्त हे ब्राह्मण होते. ते शहरातील एक अतिशय श्रीमंत माणूस होते. वडील खूप श्रीमंत आहेत हा विचार करून सुदेवा उलट स्वभावाची झाली होती. ती रोज नवऱ्याचा अपमान करायची, नवऱ्याला उलट उत्तरं द्यायची, कोणतीही संधी ती सोडायचीच नाही. तो ब्राह्मण सुदेवाचा नवरा खूप विद्वान होता. तो खूप हुशार आणि चांगला समंजस माणूस होता. पत्नीला तो कधीच काही बोलला नाही, कधीही पतीची सेवा केली नाही. मी पतीशी उद्धटपणे वागायचं कारण वडिलांच्या इथे राहिल्यामुळे ती बिनधास्त होती. सुदेवा म्हणून मोकळ्या स्त्रियांसारखी गावभर हिंडायची. तसेच तिच्या नवऱ्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला तर ती त्याच्या प्रत्येक गोष्टीवर एकच टोमणा मारायची, माझ्या वडिलांच्या घरी राहून तुमचा उदरनिर्वाह चालतो, तुम्हाला इतके फालतू बोलण्याची गरजच नाही. स्वतःचं पोट भरण्याची ताकद नाही, मी जसं वागते तसे मला वागू दे. ती रोज अशाच प्रकारे वागायची. सुदेवाच्या पतीने तिच्या वडिलांकडे कधीही तक्रार केली नाही की तुमची मुलगी रोज रोज मला टोमणे मारते, ती मला अशी गोष्ट सांगते की अजिबात मला ऐकत नाही.
वासुदत्ताला आपल्या मुलीची सवय चांगली माहीत होती, परंतु त्यांनी तिची या कोणी मुलीला समजावून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. आता मी काय समजावण्याचं वय होतं तेव्हा तिने कधी समजूनच घेतले नाही, मग आता ती काय ऐकणार? वासुदत्ताच्या मुलीमध्ये सगळे वाईट गुण होते. बायको असण्याचं काहीही चिन्ह तिच्यामध्ये दिसत नव्हतं. पत्नीचे रोजचे टोमणे ऐकून सुदेवाचा नवरा अस्वस्थ झाला होता आणि एके दिवशी तो तिला न सांगता घरातून निघून गेला. आपल्या जावयाच्या जाण्याने वासुदत्ताला फार वाईट वाटले. वासुदत्त विचार करू लागला की माझ्या मुलीच्या वाईट वागणुकीमुळे माझा जावई तिला सोडून गेला. माझ्या मुलीने फार मोठे पाप केले आहे, म्हणूनच माझ्या जाणकार आणि धार्मिक जावयाने तिला सोडले. माझी मुलगी कुळाचा नाश करणारी आहे. जावई गेल्यानंतर वासुदेवाने आपल्या मुलीलाही घरातून हाकलून दिले. तो म्हणू लागले की कुलटा कुटुंबावर डाग लावणारी तू पण निघून जा. आजपासून माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होणार. पुन्हा इकडे कधीच बघू नकोस. तुझं माझं नातं इथेच संपलं. असं म्हणत वासुदेवाने आपल्या मुलीला सुद्धा घराच्या बाहेर काढलं. आता काय झालं, सुदेवाने तिच्या वडिलांचे घर सोडले होते. आता पती आणि वडिलांच्या त्यागामुळे ती जिथे जिथे गेली तिथे तिथे लोक तिच्याबद्दल वाईट बोलून तोंड फिरवू लागले. सुदेवा अनेक दिवस अशीच भुकेली भटकलेली राहू लागली. आता सुदेवाला हे चांगलेच ठाऊक होते की तिने कधी तिच्या पतीचा आदर केला नाही आणि त्याच्या जाण्यामुळे तिची ही आता अवस्था झालेली आहे. आणि दिवसांच्या भटकंतीनंतर तिने गुजरातमधील एक तीर्थ गाठले. अनेक दिवसांपासून भूक लागली होती, त्यामुळे तिला नीट चालता येत नव्हतं. पोटाची भूक भागवण्यासाठी, पोटातील आग शमवण्यासाठी सुदेवाने एक भांडं घेतलं आणि भिक्षा मागू लागली. ती ज्याच्याकडे जाते ते लोक तिला शिव्या देत आणि तिथून पळून जायचे. तिची अवस्था पाहून सगळेच हसायचे. लोक तिला पापी म्हणायचे आणि त्यामुळे ते तिला भिक्षासुद्धा देत नसायचे. अत्यंत भुकेने व्याकुळ झालेली ती खूप अशक्त झाली आणि बारीक झाली. तिला अनेक प्रकारच्या आजाराने ग्रासले होते. अंग पूर्णपणे सुकले. एके दिवशी त्याच नगरात वेड्यासारखी भटकत होती आणि भटकंती एका सुंदर कुंपणापाशी गेली आणि तिने पाहिले की तिथे एक सुंदर धर्मशाळा आहे, जिथे वैद्यांचे मंत्र चार होते, ब्राह्मण बसले होते. म्हणून तिने त्याच दारात जाऊन भिक्षा मागितली. त्या घराच्या मालकाने पाहिले आणि दारात एक स्त्री भिक्षा मागण्यासाठी आली आहे, म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणू लागला, हे भाग्यवान, दाराकडे बघ, तिथे एक दुःखी स्त्री उभी आहे. त्या अनेक दिवसांपासून भुकेल्या आणि तहानलेल्या दिसत आहेत. तिला आदराने आत आणा आणि खाऊ घाला. ते घर इतके कोणाचे नव्हते. त्या घराचा मालक दुसरा कोणी नव्हता, तर ते घर सुदेवाच्या पतीचे घर होते.
आणि तो सुदेवाचा नवरा होता, जो आपल्या बायकोला सोडून इथे आला होता आणि इथे आल्यानंतर त्याने दुसरे लग्न केले होते. आणि योगायोगाने सुदेवा त्याच्याच नवऱ्याच्या दारात पोहोचली. तिच्या पतीनेही तिला पाहताच ओळखले की ही त्याची पत्नी आहे, पण त्याने त्याच्या दुसऱ्या पत्नीला तिला अन्न खाऊ घालण्यास सांगितले. त्या ब्राह्मणाची दुसरी पत्नी अतिशय सुंदर, सभ्य आणि सुसंस्कृत होती. ती धार्मिक होती, पतीशी एकनिष्ठ होती. दारात एक दुःखी स्त्री पाहून तिलाही भरून येणे आलं होतं, डोळ्यात पाणी आलं होतं आणि तिने आदराने तिला आपल्या घरात बोलावलं, तिला आत बसवलं आणि प्रेमाने खाऊ घातले. सुदेवाने पतीला ओळखले होते. सुदेवाने आपल्या पतीकडे पाहिले आणि तिचा चेहरा शरमेने झाकून गेला. तेव्हा त्याच्या पत्नीने विचारले, स्वामी, ही स्त्री कोण आहे? तुम्हाला पाहिल्यावरती मान खाली का करत आहे? तेव्हा तिचा नवरा म्हणाला, हे देवी, ही कुस्त्री दुसरी कोणी नसून माझी पहिली प्रिय पत्नी आहे. ती मला खूप आवडायची, पण काही खास कारणाने मी तिला सोडून निघून गेलो. तुम्ही तिची विशेष काळजी घ्या. तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. नवऱ्याशी सुदेवा कधीच नीट बोलली नाही. त्याच नवऱ्याने आज तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं आणि खूप आदरातिथ्य केलं. पतीचे स्वागत पाहून सुदेवा लाजेने नतमस्तक झाली. तिने केलेले दुष्कृत्य आठवून तिला आतून आतून गुदमरल्यासारखं वाटू लागलं. तिचे ते दुष्कृत्य आठवून आपल्या स्वतःच्या पतीची दुसरी पत्नीची सेवा पाहून तिला भारावून गेलं. आता सुदेवा पश्चातापाच्या आगीत जळत होती. ती विचार करू लागली की मी किती पापी आहे की माझ्या पतीशी नीट बोलले नाही. माझा धार्मिक पती खूप चांगला आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिचे हृदय तुटले आणि तिचा आत्मा शरीर सोडून निघून गेला. सुदेवाच्या पतीने तिचे अंतिम संस्कार केले. त्यानंतरही तिचे दुःख इथेच संपले नाही. नरक यातना तिला भोगाव्या लागल्या. मित्रांनो, याचं तात्पर्य इतकंच की आई-वडिलांचे कर्तव्य आहे की मुलांना चांगले संस्कार देणे, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो. आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊन संस्कारित केले पाहिजे. अशा प्रकारे आई-वडिलांच्या या चुकांमुळेच मुली वाया जातात. मित्रांनो, आजचे विचार, आजची कथा तुम्हाला आवडली असेल, पटली असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया पुन्हा एका नव्या सुंदर विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.